वाढदिवस तर खूप साजरे होतात, मात्र उदगीर तालुक्यामधील हनुमान नगर येथे चक्क एका बैलाचा पहिला वाढदिवस या ठिकाणी साजरा करण्यात आला. या वाढदिवसाच्या वेळी परिसरातील मोठ्या प्रमाणामध्ये नागरिक सहभागी झाले होते. मात्र महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये पहिल्यांदाच बैलाचा वाढदिवस कसा साजरा केला हे आपण या ठिकाणी पाहू. उदगीर तालुक्यातील हनुमान नगर येथे एक वर्षाच्या बैलाचा प्रथम वाढदिवस मोठ्या थाटात संपन्न झाला. यावेळी मान्यवरांचे स्वागत सत्कार या वाढदिवसानिमित्त करण्यात आले. यावेळी मोठ्या प्रमाणामध्ये राजकीय सामाजिक क्षेत्रामध्ये काम करणारे मान्यवर या वाढदिवसाच्या सोहळ्यासाठी उपस्थित होते. तसेच या कार्यक्रमामुळे हजारो नागरिक सहभागी झाले होते. तालुक्यातील ज्येष्ठ पत्रकार बांधव तसेच नागरिकांनी या कार्यक्रमाचा आनंद घेतला. उदगीर तालुक्यातील या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून पत्रकार सुरेश पाटील नेत्रगावकर व I B M जनमत न्यूजचे प्रतिनिधी सुधाकर नाईक व प्राध्यापक कृष्णा रामदास अनवले, एकनाथ जाधव, ज्ञानेश्वर मोरे, बाळू सूर्यवंशी, काळूजी गुरुजी, कुंडगिरी गणपतराव, विलास पल्ले, महेश फुलसुरे, दिलीप नागरगोजे, बालाजी देवकते, किसन जाधव व समस्त हनुमान नगरमधील नागरिक यावेळी काळोजी परिवारांचा हार्दिक अभिनंदन करण्यासाठी उपस्थित होते. कार्यक्रमाच्या अखेरीस स्नेहभोजनाचा कार्यक्रम सुद्धा आयोजित करण्यात आला होता व संगीत विशारद या माहितीने या कार्यक्रमात जल्लोष करण्यात आला. प्रतिनिधी सुधाकर नाईक सह बाबुराव बोरोळे, I B M जनमत न्यूज, उदगीर, जिल्हा लातूर.
शहरात असलेले आमचे सर्व मित्र परिवार देवरूप कांबळे, संतोष सूर्यवंशी, रमेश पिगोटे त्या या ठिकाणी व्यक्त केले. अवध्य एक मिनिटात तिकडून आमचं वासरू येत आहे. कृपया
काळोजी परिवाराने गोमातेच्या बारसाचं वाढदिवस साजरा केला. हा नाविन्यपूर्ण कार्यक्रम भारत देशाला एक दिशा देणारी गोष्ट आहे. हो, भारत देशाला दिशा देणारी गोष्ट आहे आणि भारत सरकार या गोमातेचं संरक्षण व्हावं, वृद्धिंगत करावं आणि देशात गो हत्या बंदी करावी आणि याचा काळोजी परिवाराने सर्वांचा आदर्श घ्यावा आणि आपल्या घरी किंवा बाजूला असलेल्या गाईचं काही वंशांचं संरक्षण करावं, संवर्धन करावं आणि या जनावराच्या वाढदिवसाला म्हणजे गाईच्या पाडसाला माझा हार्दिक शुभेच्छा. या उदगीरमध्ये जे होऊ लागलेला वाढदिवस आहे तो नाविन्यपूर्ण आहे. हा भारतात सुद्धा प्रथमच कार्यक्रम असावा असं माझं मत आहे.
वेळोवेळी राबवावेत. निश्चितपणे आम्ही तुमच्या मागे आहोत सर. कौन कहता है कि आसमान में छेद नहीं हो सकता? कौन कहता है कि आसमान में छेद नहीं हो सकता? एक पत्थर तो तबीयत से उछालो यारो, एक पत्थर तो तबीयत से उछालो यारो. एक एक अवघड असं इंद्रधनुष्य, एक शिवधनुष्य त्यांनी पेलण्याचं काम केलेलं आहे. सगळ्यांच्या शुभेच्छा त्यांच्या मागे आहेत. सर्व कलावंतांना ही संगीत रजनी यशस्वी करण्यासाठी मी शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी मला दोन शब्द मांडण्यासाठी संयोजकांनी मला जी परवानगी दिली त्याबद्दल त्यांचेही मी आभार मानतो आणि या ठिकाणी मी थांबतो. धन्यवाद काळोजी साहेब. काळोजी साहेबांसाठी पुनश्च एकदा प्रचंड टाळ्यांचा कडकडाट आपल्याला करावायचा आहे.
आपण पाहत आहात I B M जनमत न्यूज, आपली बातमी आपले मत.